नमस्कार मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण शेकडेवारी हा टॉपिक पाहणार आहोत. कुठल्याही प्रकारे सूत्राचा वापर न करता ट्रिक्सने आपल्याला या ठिकाणी शिकायचं आहे. मित्रांनो, यापूर्वीच्या सेशनमध्ये आपण शेकडेवारीवरचा भाग 1 बघितलाय, आता आपल्याला भाग 2 बघायचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा आहे आणि इम्पॉर्टंट क्वेश्चनच आपण या ठिकाणी घेतलेला आहे. ओके, तुम्ही एकदा व्हिडिओ जर बघितलं तर तुम्हाला पुन्हा या टॉपिकवरती व्हिडिओज बघायची आवश्यकता नसणार. ओके, तर बघा प्रश्न काय दिलेला आहे या ठिकाणी. आणि सोबतच मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे आणि व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. आणि तुम्ही जर शेकडेवारीवरचा भाग 1 बघितला नसेल तर बघून घ्या. ठीक आहे, चला आपण आपल्या सेशनकडे वळूया. आता बघा प्रश्न काय दिलेला आहे. एका परीक्षेत 60% विद्यार्थी संस्कृतात पास झाले, 30% विद्यार्थी इंग्रजीत पास झाले, 40% विद्यार्थी दोन्ही विषयात पास झाले, तर दोन्ही विषयात किती टक्के विद्यार्थी नापास झाले? बघा अशा वेळेस काय करायचं, मांडणी सेम करायची आहे. बघा मी या ठिकाणी तुम्हाला एक्सप्लेन करून दाखवतो. काय दिलेलं आहे, पहिले संस्कृत विषय दिलेला आहे, लिहून टाकायचं संस्कृत. ओके, संस्कृत लिहिलं. त्याच्यानंतर या संस्कृत विषयात पास होणारे टक्केवारी किती आहे, 60% विद्यार्थी पास झाले. ओके, पुढे बघा, त्याच्यानंतर 30% विद्यार्थी इंग्रजीत, नंतरचा विषय आहे इंग्रजी, इंग्रजी लिहून घ्यायचं आहे. किती टक्के विद्यार्थी पास झाले, 30%, 30% लिहिलं. आता बघा पुढे दिलेलं आहे 40% विद्यार्थी दोन्ही, दोन्ही आलं की या ठिकाणी या विषयांची करायची बेरीज, किती येणार, 60 अधिक 30 यांची जर बेरीज केली तर 90%. मग हे 60% विद्यार्थी काय आहे, पास आहे, पी लिहिलं. 30% विद्यार्थी काय आहे, पास आहे, पी लिहिलं. मग हे 90% म्हणजेच दोन्ही संस्कृत आणि इंग्रजीत पास झालेले विद्यार्थी आहे, पीच लिहावं लागेल. पुढे बघा 40% विद्यार्थी पास झाले कशात, तर दोन्ही विषयात. मग या ठिकाणी बेरीज आली होती 90, या 90 मधून ते दोन्ही विषयाचे 40% काय करायचे आहे, वजा करायचे आहे, पास आहे, पी लिहिलं. आता करा वजाबाकी, 90 मधून 40 जर वजा केले तर किती शिल्लक राहतील, 50%. हे 50% काय आहे मित्रांनो, दोन्ही विषयात पास झालेले विद्यार्थी आहे, आहे की नाही, पास झालेले विद्यार्थी आहे दोन्ही विषयात. मग आपल्याला विचारलं प्रश्नामध्ये बघा, तर किती टक्के विद्यार्थी दोन्ही विषयात नापास झाले. मग पास जर 50% झाले असेल तर किती टक्के नापास झाले असेल, 50%च नापास होणार आहे की नाही, किती टक्के, 50%च नापास होणार. म्हणजेच ऑप्शन बी मध्ये आपल्या प्रश्नाचा करेक्ट आन्सर दिलेला आहे. क्लिअर झालं आता सर्वांचं? ठीक आहे, सेम टाईपचा एक प्रश्न बघूया, तुमचे टोटल डाऊट क्लिअर होऊन जातील. बघा पुढचा प्रश्न, बघा प्रश्न काय दिलेला आहे. एका परीक्षेत 70% विद्यार्थी मराठीत पास झाले, 60% विद्यार्थी भूगोल विषयात पास झाले, 80% विद्यार्थी दोन्ही विषयात पास झाले, तर दोन्ही विषयात किती टक्के विद्यार्थी नापास झाले ते सांगा. आता बघा सेम टाईपचा प्रश्न आहे. सुरुवातीला मराठी विषय दिलेला आहे, मराठी लिहून घेणार. ओके, मराठी. मग मराठी विषयात किती टक्के विद्यार्थी पास झाले? 70%. या ठिकाणी 70% लिहिले, पास आहे, पी लिहून टाकायचं. पुढे बघा 60% विद्यार्थी भूगोल विषयात पास झाले. मग या ठिकाणी भूगोल विषय लिहायचं. ठीक आहे, भूगोल विषय लिहिलं. किती टक्के विद्यार्थी? 60% विद्यार्थी. बघा 60% विद्यार्थी काय झालेले आहे? पास, पी लिहिलं. त्याच्यानंतर 80% विद्यार्थी दोन्ही विषयात, दोन्ही आलं की या दोन्ही विषयाची करायची बेरीज. 60 आणि 70 यांची बेरीज केली तर किती येणार? 130%. हे काय आहे? पास आहे मराठी आणि भूगोल विषयात. मग नंतर बघा 80% विद्यार्थी दोन्ही विषयात पास झाले. मग या 130 मधून ते 80 काय करायची? वजा करायची. ठीक आहे, 130 मधून 80 वजा केले तर किती शिल्लक राहतील? 50% शिल्लक राहतील. ठीक आहे, आता हे 50% काय आहे? पास असणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या आहे. ठीक आहे, मग नंतर विचारलं की नापास किती टक्के झाले ते सांगा. पास जर 50% झाले असतील तर 50% हे नापास असणार आहे. ठीक आहे, 50% काय आहे? नापास, आणि हे 50% आहे पास. आपल्या प्रश्नाचा आन्सर ऑप्शन ए मध्ये दिलेला आहे. क्लिअर झालं? ठीक आहे, सेम क्रिया अप्लाय करायची आहे. याच मेथडने तुम्ही अशा टाईपच्या प्रश्नाला सॉल्व्ह करू शकता. ओके मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे आणि आपल्या व्हिडिओला लाईक करायचं आहे. ठीक आहे, आता बघूया पुढचा नेक्स्ट टाईप कशा पद्धतीने आपल्याला प्रश्न विचारलेला आहे ते बघूया. बघा प्रश्न बघा काय दिलेला आहे. सचिनला एका परीक्षेत 600 पैकी 540 गुण मिळाले तर त्याला शेकडा किती टक्के गुण मिळाले? बघा काय करायचं, एकूण किती गुण आहे? 600. 600 आहे. या 600 पैकी त्याला 540 गुण मिळाले. मग 540 कुठे असणार आहे? अंशामध्ये. 600 पैकी 540 गुण मिळाले. विचारले पर्सेंटेजमध्ये, म्हणून आपल्याला या ठिकाणी गुणाकार लिहावा लागेल. ओके, पर्सेंटेज विचारलं की गुणाकार. मग आता बघा याला सोडवायचं आपल्याला. हा शून्य, हा शून्य कॅन्सल, हा शून्य, हा शून्य कॅन्सल. 6ने 540ला भाग जातो. भागाकार करूया. बघा 540 भागिले 6. आता बघा भागाकार कशा पद्धतीने करायचं. 6च्या पाड्यात 54 येतो बघा, 6 1 6, 6 9 54, हा शून्य कॅन्सल करून या ठिकाणी लिहिलं, आलं किती 90%. मग सचिनला किती टक्के गुण मिळाले? 90%. ऑप्शन बी मध्ये बघा आपल्या प्रश्नाचा आन्सर दिलेला आहे. क्लिअर झालं आता? ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. मग बघा नंतरचा प्रश्न काय दिलेला आहे. सुरेशला एका सराव परीक्षेत 500 पैकी 400 गुण मिळाले तर त्याला शेकडा किती टक्के गुण मिळाले? सेम टाईपचा प्रश्न आहे. टोटल किती मार्क्स आहे? 500, 500 लिहिलं. ओके, या 500 पैकी त्याला किती मार्क्स मिळाले मित्रांनो? 400, 400 गुण मिळाले. 500 पैकी 400 गुण मिळाले. विचारले टक्केवारीमध्ये म्हणजेच गुणाकारामध्ये 100 घ्यायचे. आता याला सोडवायचं बघा, 500 वरती 2 शून्य, 100 वरचे 2 शून्य कॅन्सल केले, 5ने 400ला भाग द्यायचा आपल्याला, 400 भागिले 5 शिल्लक राहिले. आता करा भागाकार, 5च्या पाड्यात 40 येतो बघा, 5 1 5, 5 8 40, हा शून्य कॅन्सल करून या ठिकाणी लिहिलं, आलं किती 80%. ऑप्शन सी मध्ये बघा या ठिकाणी आपल्या प्रश्नाचा आन्सर दिलेला आहे. ओके, समजलं आता सर्वांना? ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया मग. आता बघा पुढचा प्रश्न काय आहे. 2000चा 12% बरोबर एचा 25%, तर ए बरोबर किती? आता बघा काय करायचं या ठिकाणी मित्रांनो, एक या ठिकाणी लक्षात ठेवायचं ते महत्वाचं आहे. बघा जर शेकडेवारी यामध्ये जर प्रश्नात चा, ची, चे किंवा च्या असेल, बघा मित्रांनो प्रश्नामध्ये चा, ची, चे किंवा च्या असेल तर काय करायचं, त्यांच्या जागी गुणाकाराचं चिन्ह द्यायचं आहे. ठीक आहे, काय करायचं आहे तर गुणाकाराचं चिन्ह द्यायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो हा, ही, हे आणि ह्या असेल प्रश्नामध्ये जर हे शब्द असेल तर काय करायचं आहे मित्रांनो, तर बरोबरचं साईन द्यायचं आहे. ठीक आहे, काय करायचं आहे, बरोबरचं चिन्ह द्यायचं आहे. त्याच्यानंतर मधून जर असेल म्हणजेच या संख्येमधून किंवा त्या संख्येमधून किंवा ए मधून किंवा बी मधून असं काही जर दिलेलं असेल तर काय करायचं मित्रांनो, वजाबाकीचं साईन द्यायचं आहे. ठीक आहे, काय करायचं आहे, वजाबाकीचं चिन्ह द्यायचं आहे. त्याच्यानंतर मध्ये जर असेल ए मध्ये, बी मध्ये, पी मध्ये, क्यू मध्ये किंवा अशा पद्धतीचं जर काही असेल प्रश्नामध्ये तर काय करायचं आहे, बेरीज करायची आहे.
ठीक आहे, हे लक्षात ठेवायचं आहे आणि महत्त्वाचं पण आहे तेवढंच. ओके, आता बघा या प्रश्नामध्ये चा दिलेला आहे म्हणजे काय घेणार आपण, गुणाकार. पुन्हा चा दिलेला आहे म्हणजेच गुणाकार घेणार. आता बघा या प्रश्नाला सोडवायचं आपल्याला. किती दिलेलं आहे, 2000, लिहून घेऊ 2000. चा म्हटलं की गुणाकार 12% आहे. बघा मित्रांनो 12 लिहिलं, ह्याच्या छेदामध्ये घेणार डायरेक्ट 100, कारण पर्सेंटेजचं साईन लागलंय, भागाकाराचं आहे, सॉरी टक्केवारीचं आहे म्हणून भागाकारामध्ये 100 लिहिलं, बरोबर. ए आहे ए लिहिलं, चा म्हटलं गुणाकार लिहिलं, 25% म्हणजेच 25 छेदामध्ये आले 100. आता बघा या ठिकाणी तुम्ही डायरेक्ट या छेदामध्ये 100 आहे ते डायरेक्ट कॅन्सल करू शकता. ओके, बरोबरच्या दोन्ही साईडला जर बरोबरचं चिन्ह असेल, ठीक आहे, तर तुम्ही डायरेक्ट कॅन्सल करू शकता मित्रांनो. ठीक आहे, चला आता सोडवायचं पुढे. बघा या ठिकाणी हा 25 या 2000च्या भागाकारामध्ये जाणार की नाही, ठीक आहे, 2000च्या भागाकारामध्ये जातील तो. बघा व्यवस्थित करून घेऊ आपण. ठीक आहे, बघा आता या ठिकाणी हे 2000 मी जशाला तसे लिहून घेतले, गुणाकारामध्ये 12 जशाला तसं लिहिलं, छेदामध्ये हे 25 येईल. ठीक आहे, बरोबर ए या ठिकाणी जशाला तसे आहे. आता बघा भागाकार करायचा आहे. 25ने जर 2000ला भाग दिला, बघा 25 एक 25, 25 8 200, हा शून्य कॅन्सल करून या ठिकाणी लिहिला. 12 गुणिले 80 आहे. ओके, 12 गुणिले 80, मग 12चा गुणाकार 8 सोबत केला, 12 8 96, हा शून्य कॅन्सल करून या ठिकाणी लिहिलं, किती आलं ए बरोबर 960. या ठिकाणी आपल्या प्रश्नाचा आन्सर आलेला आहे. समजलं मित्रांनो सर्वांना? ओके, ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया मग कशा पद्धतीने आपल्याला विचारलेला आहे. बघा मित्रांनो पुढचा प्रश्न काय आहे. सुरेंद्र आपल्या मासिक पगाराच्या 20% बचत करतो, त्याचा दरमहा पगार 40,000 रुपये आहे, तर त्याचा एकूण पगारापैकी किती रुपये खर्च करतो? आता त्याच्या एकूण पगारापैकी किती रुपये खर्च करतो? मग आता बघा 20% बचत करतो आहे की नाही, 20% तो बचत करतो म्हणजे खर्च किती असेल मग, किंवा आपण बचतही काढले तरी खर्च आपल्याला काढता येते आहे की नाही. आता बघा या ठिकाणी 40,000 रुपये त्याचा पगार आहे, 40,000 त्याचा पगार आहे. 40,000पैकी तो किती टक्के? 20% बचत करतो. म्हणजे खर्च किती येईल त्याचा? 80% खर्च येणार आहे की नाही? 80 भागाकारामध्ये लिहिले 100. आता करायचा भागाकार बघा, हा शून्य हा शून्य कॅन्सल, हा शून्य हा शून्य या ठिकाणी कॅन्सल होतील. ठीक आहे. आता राहिले किती मित्रांनो? 4000 गुणाकारामध्ये 8, यांचा करणार गुणाकार. बघा 8चा गुणाकार 4 सोबत केला, 8 चौक 32, उरलेले 3 शून्य या ठिकाणी लिहून घेतले. किती आलं? 32,000 रुपये हे या ठिकाणी काय असणार आहे? त्याचा खर्च असणार आहे. आणि नंतर बचत किती येईल? मग बचत जर काढायची म्हटलं तर किती येईल? 40,000मधून 32,000 खर्च झाले तर बचत किती येणार? 8,000 रुपये. बचत किती येईल? 8,000 रुपये. ओके, क्लिअर झालं आता सर्वांचं? ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला Like करायचं आहे, सोबतच व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. आणि तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या या चॅनलवरती तुम्हाला दररोज दररोज नवनवीन व्हिडिओज ट्रिक्सने आपल्याला या ठिकाणी शिकायला मिळत आहे. दररोज ट्रिक्सने शिकायला मिळत आहे. ठीक आहे, त्यासाठी आपल्या चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे मित्रांनो. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. बघा काय दिलेला आहे. राजेश आपल्या मासिक पगाराच्या 30% बचत करतो. त्याचा दरमहा पगार 90,000 रुपये आहे. तर त्याचा एकूण पगारापैकी किती रुपये बचत होते आणि किती रुपये खर्च करतो? किती रुपये बचत करतो आणि किती रुपये खर्च करतो? सेम टाईपचा प्रश्न आहे. बघा, एकूण पगार आहे 90,000 रुपये. बघा किती आहे? 90,000 रुपये पगार आहे. त्यापैकी 30% बचत म्हणजे 90,000ची 30% काढायची. आता करा भागाकार. बघा हा शून्य हा शून्य कॅन्सल, हा शून्य हा शून्य कॅन्सल. 9,000चा गुणाकार, 9,000चा गुणाकार या 3 सोबत करणार. आता बघा किती येईल. 9 गुणिले 3 केलं तर 9 त्रिक 27, उरलेले 3 शून्य या ठिकाणी लिहून घेतले. 27,000 रुपये हे काय आहे मित्रांनो? बचत आहे. ठीक आहे, हे किती आहे? बचत आहे 27,000 रुपये. मग खर्च काढायचे कसे? खर्च किती येतील? बघा 90,000 पैकी 27,000 खर्च झाले.
90,000पैकी 27,000 हे काय झालेले आहे? खर्च. मग यांची काय करणार? वजाबाकी आहे की नाही? 0 0 0 0 0 0. 10 मधून 7 वजा केले 3 राहिले, हातचा इथं आला दिलेला, किती झाले 3. 9 मधून 3 वजा केले तर 6, 63,000 रुपये हे काय झाले? खर्च. बचत फक्त 27,000 रुपये आहे. ओके, क्लिअर झालं सर्वांचं? ठीक आहे मित्रांनो, बघा ऑप्शन बी मध्ये आपल्या प्रश्नाचा आन्सर दिलेला आहे. बचत 27,000 रुपये, खर्च 63,000 रुपये. ठीक आहे, कोणाला काही जर डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये मेसेज करायचा आहे. ओके, शेकडेवारी वर्षी आपण खूप एक्झाम्पल बघणार आहोत. ठीक आहे, आता हे 21च झालेले आहे, आपल्याला जवळपास 60 ते 70 क्वेश्चन बघायचं आहे. ठीक आहे, काही काळजी करायचं नाही मित्रांनो. शेकडेवारी हा टॉपिक तुमचा पूर्ण होणार आहे, कुठलीही तुम्हाला यावरती अडचण राहणार नाही. ओके, त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करा. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. मग आता बघा काय दिलेलं आहे. 30 रुपये किलोग्राम ज्वारीच्या भावात पहिल्या वर्षी 20%, दुसऱ्या वर्षी 25% वाढ झाली, तेव्हा एक किलोग्राम ज्वारीचा भाव किती झाला? बघा अतिशय सोपा प्रश्न आहे. बघा याला सॉल्व्ह करण्याची मेथड या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे. किती किलो ज्वारी आहे? 30 किलो. 30 लिहून घेतलं. या 30 किलोचे पहिल्या वर्षी 20%, मग 30 किलोचे 20% काढा, किती येणार? हा आज हे दोन्ही शून्य कॅन्सल केले, किती आला मित्रांनो? 3 दोन्ही 6 रुपये. हे काय झाली तर वाढ झाली पहिल्या वर्षी. दुसऱ्या वर्षी 25% वाढ झाली म्हणतोय. मग या ठिकाणी काय करायची, हे 6चे यामध्ये प्लस करायची, किती येईल? 30 अधिक 6 केले तर 36. मग दुसऱ्या वर्षी या 3600 25% काढायची, 3600 25%. आता करा भागाकार, 25 एक 25, 25 चौक 100, 4 एक 4, 4 9 36, म्हणजेच किती येईल? 9 रुपये वाढ झाली. दुसऱ्या वर्षी किती? 9 रुपये वाढ झाली. मग आता टोटल या 36 मध्ये हे 9 प्लस करायचे, किती येईल? 36 आणि 9 45. 45 रुपये या ठिकाणी एका किलोग्रामचा आपल्याला भाव मिळेल, आहे की नाही? किती? एका किलोग्रामचा भाव मिळेल 45 रुपये. ऑप्शन बघा मित्रांनो ए मध्ये आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे. समजले? ठीक आहे मित्रांनो, आता आपण सेम टाईपचा प्रश्न बघणार आहोत. बघा काय दिलेलं आहे. 60 रुपये किलोग्राम बाजरीच्या भावात पहिल्या वर्षी 40%, दुसऱ्या वर्षी 50% वाढ झाली, तेव्हा 1 किलोग्राम बाजरीचा भाव किती होता? सेम टाईपचा प्रश्न आहे. बघा किती किलोग्राम बाजरी आहे? 60 रुपये किलोग्राम म्हणजे 60 किलोग्राम बाजरी आहे. त्यामध्ये 40% वाढ झाली पहिल्या वर्षी, 60चे 40% काढा, 0 0 0 कॅन्सल, 6चा गुणाकार 4 सोबत केला, साइन चौका 24, 24 रुपये वाढ झाली पहिल्या वर्षी. मग हे 24 या 60 मध्ये प्लस करायचे, 4 आणि 8 84, या 84चे दुसऱ्या वर्षी किती? 50% वाढ झाली. सरळ भागाकार करायचा. बघा 50 एक 50, 50 दोन्ही 100, 84चे अर्धे करा डायरेक्ट, किती येईल? 42. 42 रुपये वाढ ही दुसऱ्या वर्षी झाली. हे 42 या 84 मध्ये प्लस करावे लागेल. 4 अधिक 2 6, 8 आणि 4 12, 126 रुपये किलोग्राम बाजारभाव मिळेल. ऑप्शन 6, 126 येणार. ठीक आहे, 126 येणार. ऑप्शन सी मध्ये बघा आपल्या प्रश्नाचा आन्सर या ठिकाणी मिळालेला आहे. ओके, ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. मग बघा 300चा शेकडा 30 काढून येणाऱ्या संख्येचा पुन्हा शेकडा 30 काढला तर मूळ संख्या कितीने कमी झाली? बघा काय करायचं आहे, 300चा आहे, 300 लिहून घेतलंय, चा म्हटलं की गुणाकार, मी आधी सांगितलं तुम्हाला. 30 काढून, 30 काढून म्हणजेच काय, सरळ 30 लिहा ना. 300चा 30 काढून येणाऱ्या पुन्हा शेकडा 30 म्हणजे पुन्हा 30 काढायची. आता याला सोडवायचं बघा, हा शून्य हा शून्य कॅन्सल, हा शून्य हा शून्य कॅन्सल, 100 वरचे 2, 300 वरचे 2 शून्य कॅन्सल केले. यांचा करणार गुणाकार, 3चा गुणाकार, त्याच्यानंतर हा 3 आणि त्याच्यानंतर हा 3, यांचा गुणाकार केला तर किती येईल? 3 त्रिक 9, 9 त्रिक 27. ओके, आता बघा मूळ संख्या कितीने कमी झाली, म्हणजेच या ठिकाणी 300 ही मूळ संख्या होती, 300 मूळ संख्या होती, त्यामधून हे 27 वजा करावं लागेल. 300 मधून 27 वजा केले तर किती राहतील? 273. 273 ऑप्शन सी मध्ये बघा या ठिकाणी आन्सर आहे. ओके, ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. बघा 5000 रुपयेचा शेकडा 40 काढून येणाऱ्या संख्येचा पुन्हा शेकडा 40 काढला तर मूळ संख्या कितीने कमी झाली? सेम टाईपचा प्रश्न आहे. बघा किती आहे? 5000 आहे, 5000 लिहून घेतले.
याचा किती काढायचं आहे? 40%. शेकडा म्हणजे 40%, शेकडा 40 म्हणजे छेदामध्ये 100 आले. त्याच्यानंतर पुन्हा 40, पुन्हा 40% घेतले. आता याला सोडवायचं बघा, हा शून्य हा शून्य कॅन्सल, हा शून्य हा शून्य कॅन्सल, 100 वरचे 2, 5000 वरचे 2 शून्य कॅन्सल. आता बघा 50 गुणाकारामध्ये 4 गुणाकारामध्ये 4 आहे शिल्लक, यांचा करणार गुणाकार. बघा 4 4 चौक 16, 16 गुणिले 5 केलं, 16 पंचे 80, 16 पंचे 80. त्याच्यानंतर हा शून्य या ठिकाणी दिला, किती आले? 800. आता या 800 मधून काय करायचे, सॉरी आपल्याला मूळ संख्या कितीने कमी झाली म्हटलं, ही आत्ताची संख्या मिळाली, मूळ संख्या आहे 5000. ठीक आहे, या 5000तून आपल्याला 800 वजा करावं लागेल, 5000मधून 800 वजा करावं लागेल, किती येईल मग? 5000तून 800 वजा केले तर 4200, 4200 आन्सर येईल. ओके, ऑप्शन डी मध्ये बघा आपल्या प्रश्नाचा आन्सर आहे. मित्रांनो, तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला Like करायचा आहे आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. ओके मित्रांनो, दररोज आपल्या या चॅनलवरती तुम्हाला नवनवीन व्हिडिओ ट्रिक्सने या ठिकाणी शिकायला मिळणार आहे. आपल्या या चॅनलवरती आपण डेली व्हिडिओज अपलोड करत आहोत. ओके, चला पुढचा प्रश्न बघूया काय दिलेला आहे ते. बघा मित्रांनो, प्रश्न काय दिलेला आहे, गव्हाची किंमत 10% वाढल्यास तिचा खप 10% कमी झाला तर उत्पन्नात काय फरक पडेल? अशा वेळेस मित्रांनो, जर अशा टाईपचा प्रश्न जर आला तर नेहमी मित्रांनो काय होणार आहे, तर त्या उत्पन्नात किंवा त्या व्यवहारात काय होणार आहे, तर घट होणार आहे. ठीक आहे, एवढं लक्षात ठेवायचं आहे जर अशा टाईपचा प्रश्न जर आला तर. मग आता बघा आपल्याला विचारलंय काय, तर फरक काय पडेल, तर घट होणार आहे. आपण या ठिकाणी सांगितलं आहे शेकडा घटच होणार. बघा या ठिकाणी 10 आणि 10 हे सेम पर्सेंटेज असेल तर या 10चा करायचा वर्ग आणि छेदामध्ये लिहायचा आहे मित्रांनो 100, सेम जर असेल तर या ठिकाणी. ओके, 10चा वर्ग केला तर किती येणार 100, छेदामध्ये 100 आहे ऑलरेडी. मग बघा मूळ होते 100, मिळाली 100, मग यामध्ये काही फरक पडतोय का?
ठीक आहे, यामध्ये किती फरक पडतो? सरळ भागाकार करा ना डायरेक्ट. 100 एक 100 म्हणजेच किती? 1% या ठिकाणी काय असणार आहे? घट असणार आहे. ठीक आहे, 1% कमी. ऑप्शन ए मध्ये आपल्या प्रश्नाचं, सॉरी ऑप्शन बी मध्ये आपल्या प्रश्नाचा आन्सर आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. बघा, तांदळाची किंमत 20% वाढल्यास तिचा खप 20% कमी झाला तर उत्पन्नात काय फरक पडेल? नेहमी काय होते अशा प्रश्नामध्ये, अशा टाईपच्या प्रश्नामध्ये नेहमी उत्पन्नात किंवा व्यवहारात घट किंवा काय असणार आहे? कमी. ओके, घट किंवा कमी असणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. आता बघा काय काढायचं आहे, शेकडा घट काढावं लागेल ना आपल्याला, शेकडा घट बरोबर. बघा 20% 20% दिलेला आहे, सेम आहे आकडा, म्हणजेच 20चा करणार आपण वर्ग, 20चा वर्ग छेदामध्ये घ्यायचे 100, 20चा वर्ग किती येणार आहे? 400, छेदामध्ये 100. आता करायचा भागाकार, 100 वरचे 2 0, 400 वरचे 2 0 कॅन्सल झाले, किती राहिले? 4. 4% घट किंवा कमी म्हणा, 4% कमी किंवा 4% घट. ऑप्शन बी मध्ये आपल्या प्रश्नाचा आन्सर आहे. क्लिअर झालं? ठीक आहे मित्रांनो, या नंतरच्या सेशनमध्ये आपण पार्ट शेकडेवारी वरचा पार्ट 3 घेऊन येणार आहोत. ठीक आहे, आता या सेशनमध्ये एवढंच. तुम्ही जर पार्ट फर्स्ट बघितलं नसेल तर आपल्या चॅनलमध्ये व्हिडिओज अपलोड आहे, बघू शकता. आणि हा पार्ट 2 हा पण तुम्ही या ठिकाणी बघितला असेलच, पार्ट 1 पण बघून घ्या. ठीक आहे, पार्ट 3 या नंतरच्या सेशनमध्ये आपण घेणार आहोत. सरासरी शेकडेवारीवरचे आपण जवळपास 80 ते 100 प्रश्न पाहणार आहोत. ठीक आहे, 80 ते 100 प्रश्न म्हणजेच तुमचे सगळे डाऊट क्लिअर होऊन जातील. त्यासाठी तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, सोबतच व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. ठीक आहे, ठीक आहे मित्रांनो, भेटूया पुढच्या सेशनमध्ये. धन्यवाद.